आजच्या व्हिडिओमध्ये विरामचिन्हे या छोट्याशा घटकाविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. जरी हा घटक छोटा असला तरी खूप महत्त्वाचा आहे. यामधल्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या आपल्याला माहीत नसल्यामुळे आपल्या हातचे गुण निघून जातात. परीक्षेवरती या घटकावर एखादा तरी प्रश्न विचारला जातो. तेव्हा अशी विरामचिन्हे कोणती आहेत, त्याचे कोणकोणते प्रकार आहेत, त्यांची चिन्ह कोणती आणि वाक्यामध्ये विरामचिन्ह केव्हा वापरले जाते, कोणत्या प्रसंगी कोणतं विरामचिन्ह वापरलं जातं याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी प्रश्नपत्रिकेमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात हे देखील आपण पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर आपण विरामचिन्हे म्हणजे काय ते समजून घेऊया. विराम म्हणजे विश्रांती अथवा थांबणे. आपण बोलत असताना मध्ये मध्ये थांबतो. वाचताना सुद्धा वाक्य कोठे संपते, प्रश्न कोठे आहे, उद्गार कोणता, वाक्यात कोठे व किती थांबावे हे कळले पाहिजे. ते समजण्यासाठी जी चिन्हे वापरली जातात त्यांना विरामचिन्ह असं म्हटलं जातं. वाक्य वाचन करत असताना आपल्याला काही वेळा मध्येच थांबावं लागतं. प्रश्न असेल तर त्यावेळेस थांबावं लागतं. एखादी भावना व्यक्त केली असेल तर त्या ठिकाणी थांबायचं असतं किंवा ते वाक्य वेगळ्या सुरामध्ये, वेगळ्या आवाजामध्ये बोलावं लागतं. हे आपल्याला ज्या चिन्हामुळे समजतं त्या चिन्हांना किंवा वाक्यामध्ये जे चिन्ह वापरले जातात त्या चिन्हांना आपण विरामचिन्हे असं म्हणतो. विरामचिन्हाचे कोणकोणते प्रकार आहेत ते आपण समजून घेऊया. पहिला प्रकार आहे पूर्णविराम, दुसरा प्रकार आहे अर्धविराम, तिसरा प्रकार आहे स्वल्पविराम, चौथा प्रकार आहे प्रश्नचिन्ह, पाचवा प्रकार आहे उद्गार चिन्ह, सहावा प्रकार आहे अवतरण चिन्ह, सातवा प्रकार आहे संयोग चिन्ह, आठवा प्रकार आहे अपसारण, नववा आहे अवग्रह आणि दहावा आहे काकपद. हे दोन विरामचिन्ह आपल्याला माहिती नाहीत, मात्र याचा देखील वाक्यामध्ये उपयोग केला जातो. आपण आता प्रत्येक विरामचिन्ह कुठे कुठे वापरलं जातं ते पाहूया. आपण या ठिकाणी अनुक्रमांक, चिन्हाचे नाव, चिन्ह केव्हा वापरतात आणि त्याचे एक एक उदाहरण पाहणार आहोत. सर्वात अगोदर पहिला प्रकार आहे पूर्ण विराम. याचं चिन्ह हे आपण या ठिकाणी पाहू शकता, असं छोटासा डॉट असलेलं हे चिन्ह असतं. वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वाक्यात पूर्ण विराम वापरतात. एखादं वाक्य आपण लिहिल्यानंतर, वाक्य पूर्ण झाल्यानंतर वाक्याच्या शेवटी जे चिन्ह वापरलं जातं त्याला पूर्ण विराम असे म्हणतात. उदाहरणार्थ या ठिकाणी मी सहलीला जातो हे वाक्य पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी वाक्यामध्ये विराम चिन्ह, पूर्ण विराम चिन्ह वापरलेलं आहे. त्याचबरोबर शब्दाच्या संक्षेप दाखवण्यासाठी आद्य अक्षरामुळे टिंब दिले जाते. उदाहरणार्थ सा न हे वाक्य हे शब्द आहेत, म्हणजे सादर नमस्कार हे वाक्य हे शब्द जर शॉर्ट फॉर्म मध्ये लिहिले तर त्या शब्दाच्या नंतर देखील पूर्ण विराम दिला जातो. जसं जसे दाले म्हणजेच दामोदर लेले या शब्दाचा शॉर्ट फॉर्म लिहित असताना पूर्ण विरामाचा वापर केला जातो. या दोन कारणासाठी वाक्यामध्ये पूर्ण विराम वापरला जातो. त्यानंतर विरामचिन्हाचा पुढचा प्रकार आहे अर्धविराम. या ठिकाणी अर्धविरामाचे चिन्ह आपण पाहू शकता. अशा पद्धतीने अर्धविराम दिला जातो. तो तो केव्हा वापरतात? दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा अर्धविराम वापरतात. दोन वाक्य उभयान्वयी अवयवाने जोडलेली असतात, अशा वेळेस अर्ध विरामाचा वापर केला जातो. या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे, गड आला पण सिंह गेला. या ठिकाणी पण हे एक उभयान्वयी अवयव आहे आणि हे वाक्य जोडण्यासाठी अर्धविराम वापरलेला आहे. पुढचा प्रकार आहे स्वल्पविराम. स्वल्पविराम याला आपण कॉमाही म्हणतो. हे या ठिकाणी पाहू शकता, हे अशा पद्धतीने असतं स्वल्पविराम. हे केव्हा वापरतात तर एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ असल्यास स्वल्पविराम वापरतात. जसं बागेत मोर, चिमणी, पोपट व कबूतर हे पक्षी होते. या ठिकाणी मोर, त्यानंतर चिमणी या शब्दाच्या नंतर स्वल्पविराम वापरलेला आहे. एकाच जातीचे जर शब्द आपल्याला क्रमाने द्यायचे असतील तर अशा वेळेस प्रत्येक शब्दाच्या नंतर स्वल्पविराम दिला जातो. त्यानंतर दुसरा आहे संबोधन दर्शवताना स्वल्पविराम वापरतात. जर आपल्याला काही संबोधन द्यायचं असेल तर त्यावेळेसही वापरलं जातं. जसं मुलांनो, त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता स्वल्पविराम वापरलेला आहे. मुलांनो इकडे लक्ष द्या, या ठिकाणी मुलांनो हे संबोधन आहे. या संबोधन वापरल्यानंतर त्याच्यानंतरही स्वल्पविराम दिला जातो. पाहूया पुढचा प्रकार. पुढचा आहे अपूर्ण विराम. याचं अशा पद्धतीने चिन्ह असतं, या ठिकाणी आपण पाहू शकता. आता हा केव्हा वापरतात? एखाद्या वाक्याच्या शेवटी तपशील द्यावायचा असल्यास apurna viram वापरला जातो. वाक्याच्या शेवटी जर काही तपशील द्यायचा असेल तर अशा वेळेस apurna viram वापरला जातो. जसं या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे, चित्रकलेसाठी या गोष्टी लागतील. या ठिकाणी वाक्य संपलेलं आहे आणि त्यानंतर जर काही तपशील द्यायचा असेल तर त्यासाठी हे चिन्ह वापरलेलं आहे. रंग, ब्रश, पेन्सिल, कागद, खोडरबर इत्यादी. म्हणजे वाक्याच्या शेवटी जर आपल्याला काही तपशील द्यायचा असेल, अधिकची माहिती द्यायची असेल तर त्यासाठी apurna viram वापरला जातो. पुढचा प्रकार आहे प्रश्नचिन्ह. हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह वापरतात. जसं पुण्याला कधी जाणार हा एक प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह वापरलेला आहे. पुढचा प्रकार आहे उद्गार चिन्ह. या ठिकाणी आपण पाहू शकता उद्गार चिन्ह अशा प्रकारचं आहे. उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखविणाऱ्या शब्दाच्या शेवटी उद्गार चिन्ह वापरतात. एखादी भय, आनंद, क्लेश या प्रकारच्या भावना व्यक्त करताना त्या शब्दाच्या शेवटी किंवा शब्दाच्या नंतर उद्गार चिन्ह वापरलं जातं. जसं उदाहरणार्थ शी शी फादूर किती घाण केलं नदी म्हणाली. या वाक्यामध्ये जी त्याची घृणेची भावना आहे त्या भावनेच्या नंतर हे उद्गार वाचक चिन्ह किंवा उद्गार चिन्ह वापरलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रकार आहे अवतरण चिन्ह. मित्रांनो, अवतरण चिन्हाचे दोन प्रकार पडतात, दुहेरी अवतरण चिन्ह आणि एकेरी अवतरण चिन्ह. आपण प्रथम दुहेरी समजून घेऊया. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखविण्याकरता दुहेर दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जशाला तसे आपल्याला द्यायचे असतील तर त्यावेळेस दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. जसं उदाहरणार्थ ते म्हणाले वर्षाला पन्नास हजार रुपये. या ठिकाणी ते जे म्हणाले आहे ते म्हणलेलं वाक्य या ठिकाणी अवतरण चिन्हामध्ये दुहेरी अवतरण चिन्हामध्ये दाखवलेलं आहे. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जशास तसे जर आपल्याला द्यायचे असतील तर त्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. त्यानंतर दुसरा अवतरण चिन्हाचा प्रकार आहे एकेरी अवतरण चिन्ह. या ठिकाणी आपण पाहू शकता अशा पद्धतीचं हे एकेरी अवतरण चिन्ह असतं. एखाद्याच्या एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असला किंवा दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगताना एकेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. जसं तिने सामना या ठिकाणी या शब्दावरती भर दिलेला आहे, त्यामुळे हा शब्द एकेरी अवतरण चिन्हामध्ये घेतलेला आहे. तिने सामना या वर्तमानपत्रात प्रथम लेखन केले. अशा पद्धतीने अवतरण चिन्हाचे दोन प्रकार. पहिला प्रकार आहे तो एकेरी अवतरण चिन्ह, ते एखाद्या शब्दावर जोर द्यायचा असेल किंवा दुसऱ्याचे मत अप्रत्यक्षपणे सांगायचं असेल तर एकेरी अवतरण चिन्ह, आणि बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसेच्या तसे दिले असतील तर ते दाखवण्यासाठी दुहेरी अवतरण चिन्ह वापरलं जातं. पुढचा प्रकार आहे संयोग चिन्ह. या ठिकाणी आपण संयोग चिन्हाचा अशा पद्धतीचा सिम्बॉल असतो किंवा अशा पद्धतीने ते लिहिलं जातं. ते दोन प्रकारे वापरलं जातं. पहिला प्रकार येतो दोन शब्द जोडताना संयोग चिन्हाचा वापर करतात. उदाहरणार्थ आई वडील, मार्च एप्रिल असे जे संबंधदर्शक शब्द असतील तर ते शब्द जोडवण्यासाठी हे संयोग चिन्ह वापरलं जातं. आणि दुसरी वेळ आहे ते ती म्हणजे ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास संयोग चिन्ह वापरतात. आपण ओळ लिहित असताना जर शेवटचा शब्द अर्धाच राहिला असेल तर तो दाखवण्यासाठी देखील संयोग चिन्हाचा वापर केला जातो. जसं या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे, आंतरराष्ट्रीय नाणे निधीमध्येही प्रतिनिधित्व क इथून पुढचं वाक्य खाली आलेलं आहे म्हणून करण्याची संधी मिळाली हे शब्द पुढे कंटिन्यू करण्यासाठी या ठिकाणी संयोग चिन्ह वापरलेलं आहे. अशा पद्धतीने या दोन परिस्थितीमध्ये संयोग चिन्ह वापरलं जातं. पुढचा प्रकार आहे प्रकार नववा, अपसरण चिन्ह किंवा डॅश. या ठिकाणी अशा पद्धतीचा डॅश दाखवला जातो. पहा, हा लहान असतो, संयोग चिन्ह लहान असताना हे थोडं मोठ्या मोठं डॅश दिलेला असतो, त्याला आपण अपसरण चिन्ह असं म्हणतो. बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास डॅश वापरतात किंवा एखादं स्पष्टीकरण द्यायचं असेल तर अशा वेळेस स्पष्टीकरण चिन्ह, जर एखाद्या गोष्टीचे स्पष्टीकरण द्यायचे असेल तर स्पष्टीकरण चिन्ह म्हणूनही याचा वापर केला जातो. आपण उदाहरण पाहूया. मी खूप अभ्यास केला पण या ठिकाणी पुढचं वाक्य बोललेलं नाही, त्याऐवजी अपसारण चिन्ह वापरलेलं आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण पाहूया, सुनीता विल्यम्स. आता या नामाचं स्पष्टीकरण देण्यासाठी या ठिकाणी अपसारण चिन्ह वापरलेलं आहे. जिने अंतराळ भ्रमण केले डॅश ती भारतीय आहे. या दोन गोष्टीचं स्पष्टीकरण देण्यासाठी या ठिकाणी अपसारण चिन्ह वापरलेलं आहे. यामधला दहावा प्रकार आहे अवग्रह. अवग्रह म्हणजे एखाद्या वर्णाचा लांब दीर्घ उच्चार करावयाचा असल्यास हे चिन्ह वापरतात. जसं शी असा हा शब्द तीन वेळा न लिहिता आपण अशा पद्धतीने अपसारण चिन्ह लिहिलं जातं. पुढचा दहावा पुढचा अकरावा प्रकार आहे काकपाद. हा एक नवीन प्रकार आहे, आपल्याला माहितीसाठी मी या ठिकाणी दिलेला आहे आणि याचं जे चिन्ह आहे ते अशा पद्धतीने आहे. लेखन करताना एखादा शब्द राहिल्यास तो दाखवण्यासाठी अथवा लिहिण्यासाठी हे चिन्ह वापरतात. मी शाळेत गेलो हे वाक्य लिहिलं, पण यामध्ये माझा शाळेत हा शब्द लिहायचा राहिला असेल तर या पद्धतीने चिन्ह दाखवून तो वर लिहिला जातो, याला काकपद असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने विरामचिन्हे त्याच ते केव्हा वापरतात आणि त्याची उदाहरणं आपण पाहिली. आता परीक्षेमध्ये कोणकोणत्या स्वरूपात प्रश्न विचारले जातात ते आपण पाहूया. या ठिकाणी काही सराव प्रश्न मी दिलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, खालील वाक्यात पूर्णविराम आलेले वाक्य शोधा. या ठिकाणी घंटा वाजली, उतारा वाचला का, केवढे हे दुर्दैव आणि कार्याची निर्मिती केव्हा होते, हे चार उदाहरणं दिले आहेत. यापैकी पूर्णविराम असलेले वाक्य आपल्याला शोधायचं आहे आणि याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, घंटा वाजली. या ठिकाणी पूर्णविराम दिलेला आहे म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक. दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, उद्योगी माणूस समाधानी असतो हे एक वाक्य दिलेलं आहे. वरील वाक्यात कोणते विरामचिन्ह आलेले आहे? यासाठी स्वल्पविराम, अल्पविराम, पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह हे चार पर्याय दिलेले आहेत. पूर्णविराम हे विरामचिन्ह आलेले आहे. पूर्णविराम वाक्याच्या शेवटी दिलेले असल्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता पूर्णविराम दिलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह दिलेले नाही ते शोधा व खालील पर्याय निवडा. कोणते चिन्ह दिलेले नाही ते आपल्याला ओळखायचं आहे. शर्यत जिंकली पण बक्षीस मिळाले नाही, कोणतं चिन्ह द्यायचं राहिलं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. उद्गार चिन्ह, अवतरण चिन्ह, अर्धविराम की स्वल्पविराम. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन. या वाक्यामध्ये अर्धविराम हे चिन्ह दिलेलं नाही, ते या ठिकाणी देणे अपेक्षित होतं. पाहूया चौथा प्रश्न, संगणक आहे परंतु या ठिकाणी एक चिन्ह दिलेलं आहे, अशा पद्धतीचं चिन्ह आहे. अंतराळ जोडणी नाही. वरील वाक्यात अधोरेखित केलेल्या विराम चिन्हाचा पर्याय शोधा. या ठिकाणी आपण पाहू शकता हा पर हा चिन्ह दिलेला आहे, त्यासाठी पर्याय आहेत अर्धविराम, अल्पविराम, पूर्णविराम आणि अपसारण चिन्ह. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, अर्धविराम. अधोरेखित केलेले विरामचिन्ह अर्धविराम आहे. या ठिकाणी जे चिन्ह दिलेलं आहे ते अर्धविराम आहे. पर्याय नंबर एक याचं उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा, पुढील विरामचिन्ह केव्हा वापरतात? या ठिकाणी एक विरामचिन्ह दिलेलं आहे, याचा वापर केव्हा करतात ते आपल्याला सांगायचे. चार पर्याय दिलेले आहेत. एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास, उत्कट भावना व्यक्त करताना, विधान पूर्ण झाले हे दाखवण्यासाठी की चार बोलणाऱ्याच्या तोंडचे वाक्य दाखविण्याकरता. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, एकाच जातीचे अनेक शब्द लागोपाठ आल्यास स्वल्पविराम वापरला जातो. हा स्वल्पविराम आहे, त्यामुळे पर्याय नंबर एक हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न सहावा, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह पुन्हा पुन्हा आले आहे? संजू, रंजिता, जोसेफ, हसेन, लीना तुम्ही आमच्या गटात आहात. या वाक्यात कोणते विरामचिन्ह पुन्हा पुन्हा आले आहे ते मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून कळवायचं आहे. मित्रांनो, आशा करतो आपल्याला विरामचिन्हे या हा घटक समजला असेल. मित्रांनो, याविषयी आपली काही समस्या असेल तर मला कमेंट करून कळवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ नियमित मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.